बरं मी काय म्हणते, माझं पाहायचं होतं का?
हा. कोणती रास आहे तुमची?
माझी कोणती ती पाय ना, सुंदर नावानं. हा कुंभ येते, कुंभ.
कुंभ आहे ती.
हं.
हा.
पाय.
धंद्यात स्पर्धेचे वातावरण राहील, म्हणजे तुम्ही आता शेतीमध्ये जे पण पीक काढाल त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं हे भेटेल.
हं. हा. फुलवर काढले.
हा, चांगला पैसा भेटेल, पण खर्च लय होईल, तर खर्च पण होऊन जाईल पैसे.
मग 2 लाख रुपये खर्च झाला पाडोरीला याला त्याला. मग
हा, आणि परत तुम्ही जो पण पीक काढाल ना त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर पैसा भेटेल आणि काहीतरी चांगलं घडेल तुमच्या आयुष्यामध्ये.
हं. हं.
आता परदेशात तर तुम्ही काही जाणार नाही आहे की नाही?
असं आहे का? नाही नाही
आपल्याला इथं बैलगाडीत बसायची भीती वाटते, विमानात कुठं बसणार आहे?
नाही नाही
पण तुमच्या घरात कोणतरी जाईन असं म्हणतात, तुमच्या घरात कोण जायला पण ते दिलेले आहे तिथे जाऊ द्या.
नाही जाऊ तर सगळं घर जाऊ आम्ही.
हा ना, कशाने?
हं?
बैलगाडीने?
विमान बुक करून बाहेर देशात फिरायला.
बाबो बाबो. सुवर्ण अलंकारांची खरेदी करायला, म्हणजे तुम्ही काहीतरी सोन्या बिन्याचं खरेदी करशाल.
मग करायचंय ना खरेदी.
हा, उत्तरार्धात प्रॉपर्टीचे कामे होतील तुमचे.
फुलवरीचे पैसे आले का व्यापाऱ्याकडून?
हा
करायचंय सोनं खरेदी.
हा का?
सुंदरे काय करू राहिली ना?
हे पाहू राहिले ते माझं माझं आहे.
काय
बसू का?
तवाला काय काय बा
हा बसा, माझं माझं चालू आहे.
तुम्ही कशाला आले दोघ जण इकडं?
पाहायला
हे पाहिलं सगळं.
माझं काही काम नाही. ये यांच्या हा.
मला पाहायचंय.
काय बघायचंय तुम्हाला?
हा? भविष्य
हा, पण मग का बरं बघायचंय असं?
का आता कसं आहे तुम्हाला सांगू का, तुमचा माणूस कुठे गेला नवरा?
हा. अहो ते नेमकं की नाही ना ड्युटीवर गेले सकाळी, आणि मी त्यावेळेस शेतामध्ये ते बारा द्यायला गेलेली होती या मकाच्या वावरामध्ये, तर तिथे चावी घेऊन गेले, त्यांच्या लक्षातच नाही. मग ते 1 वाजता जेवायला लोक चावी घेऊन येतो म्हणून, मग तोपर्यंत कुठे त्यांना ड्युटीवरून एवढा लांबून बोलवायचं. आता होतं माणसं साधं बोळावं, म्हटलं बसलं बसलं काहीतरी करावं, तर मग हे राशी भविष्य पाहत होते.
हा नाही नाही, तुमचा नवरा पाहतोय ना राशी भविष्य.
हा बघते ते.
घ्या बाय, माझं पाय तू एकदा जाऊ ती येत
मी खरं त्यांच्याकडे चालतो बरं का हो, मी खरं त्यांच्याकडे चालतो पाहायला, पण मग तुम्ही पाहताय का आता?
अहो तुमचं सगळं चांगलंच आहे या महिन्यातलं. हा हा का? ते संध्याकाळी असतात. हा मग आता बसलं बसलं सांगते काय काय नाही.
जमत आहे का तुम्हाला?
हा हा.
अरे काय गंगोई, मग मला राशी भविष्य पाहून घ्या.
बरं, नाव काय तुमचं?
बाबूराव.
बाबूरावचं काय येतं?
पार काय
तुळ.
तुळ येतं का?
हम्म.
घरगृहस्थीमध्ये दुसऱ्या बायकोचा लाभ आहे.
दुसऱ्या बायकोचा
हा, आता ह्या वयामध्ये
करता ना मग, करत असलं.
आई वडिलांची प्रॉपर्टी हडपण्याचं विचार आहे. बापरे, आई बापाची प्रॉपर्टी हडपण्याचा विचार आहे. ओ बाबूराव, तुमचे काय लक्षण चांगलं दिसत नाही बाबा, तुम्ही उठा बरं इथून.
काय झालं, काय झालं?
दुसऱ्या बायकोचा लाभ, आई बापाची प्रॉपर्टी हडपण्याचा विचार.
नाही, बायकोच राहू द्या, बायकोच राहू द्या, बायकोच नाही काही, पण मग हे जमीन जागा आहे ना आपलं, ते ते डोक्याच्या बाहेर आपलं, ते नका आपलं, ते नका आपलं, ते नका.
हा मग ते कस काय आलेले त्याच्यामध्ये? सरकारी कामासाठी प्रयत्न होतील, पण तुम्ही त्याच्यामध्ये बापरे, सरकारी काम भेटणार आहे तुम्हाला या महिन्यात.
कोणाला मला?
हा.
अरे वा, मग तो लय भारी काम होईल मग.
हा खाओ तुम्हाला तर.
बायको भेटेल हा?
हा.
आणि दुसरी बायको भेटेल आणि सरकारी नोकरी भेटेल ना?
हा. हा.
अरे वा.
पण एखाद्या वेळेस ती सरकारी नोकरीवालीच बायको भेटणार असेल तर,
हा.
कारण तुम्हाला तर आता कोणी सरकारी नोकरी देणार नाही.
ए, ते भविष्य न सांगा असं त्यांना.
ए गप्पा आहे तुझी.
हा, असं नाही सांगायचं काही.
तुला टॉप ए याच्या प्यात मग सांगाय म्हणजे काय आमचं सांगत आहे का त्या?
असं कायला सांगत ती?
ते याच्यामध्ये दिलेलं आहे तसं.
हा.
बाचळून देते काय तू?
हा?
पाहू का तुझ्याकडं?
अच्छा, ए
काय बघा माझ्याकडं, त्यात दिलेलं आहे तसं. मी माझ्या मनाने सांगू राहिले का?
कशाला सांगत तू त्यांना असं काय काय बाचळ्यावानी?
सुंदरा ते रेकॉर्ड बॉम्ब मारत,
हा
यायला काय
रेकॉर्ड रेकॉर्ड ते खोटं नाटक सांगते ते,
ना.
आता रेकडे.
रेकॉर्डवर अभ्यास करतात ते.
हे काय लिहिलेलं आहे? तुम्हाला मी कसं सांगितलं कोबीचा नाही.
तुम्ही आले का? आला मी इड होते तर.
नाही, मी काही नाही, मी तर या गोष्टी आता खरं जर बोललो ना, या गोष्टी माझा अजिबात भरोसा नाहीये, पण हे याच्या बरोबर आलं मी.
गंगूबाई तिला काढू द्या बरं एकदाच.
हा
तेल वाचायला.
तिथं मिटलंय का? द्या काढू.
पहा तुम्ही नवरा बायको आता तुम्ही काय करायचं, तुमचं पाहायचं त्यांचं पाहायचं म्हटल्यावर.
तुम्हाला लागत ते पैसे तुम्ही. हा द्या काढून तिला.
आता मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला कोबीचा पैसा भेटणार आहे, तुम्हाला लय मोठं सोनं करणार आहे.
हा, मग तू असं त्यांना काय सांगू राहिली?
मग त्यांचं त्यांचं असंच दिलेलं आहे, दुसऱ्या बायकोचा लाभ आहे, आई वडिलाची प्रॉपर्टी हडपण्याचं हे, सरकारी नोकरी भेटणार आहे, ते सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये.
हा,
सुंदरा मग त्या दुसऱ्या बायकोला करणारे वाटतं ते आहे ना,
दुसरी बायको कशाला? कशाला दुसरी बायको? हा, बुकट बसायला.
तुमच्या नशिबात नाहीये वाटतं ते, बरोबर आहे ना? त्याच्यात काय असं म्हणेल का सुंदरालाच करेल म्हणून?
घरी अजिबात यायचं नाही.
हा जाय वय निघ.
हा, घरी अजिबात यायचं नाही.
माझ्या डोक्याला काय टेन्शन तो काय.
काठीच घेईन घरी जर आले तर आता.
ए
हा,
हे घरी जाऊन भांडा, घरी जाऊन भांडा, इकडं गुरुच्या तिकडं काला भांडतात?
ती मग ती दुसरी बायकोच दाखवित त्याच्यात.
हा, मग पाहू दे रे, मग पाहिलं काय झालं?
या तुम्ही घरी. हा बाय, हा बाय, बोल कसं आहे?
हो हो, घरी जाऊन भांडा, घरी जाऊन.
डोक्यातच टाकीन घरी आले.
यायला काय बात आहे, अवघड आहे भाऊ. गंगूबाई तुम्ही काय भांडण लावून दिले काय आमचे?
अहो बाबूराव, इथे लिहिलेलं आहे तसं. हे बघा, तुम्हाला वाचता येतं का?
हा का?
चष्मा लावा.
थांबा थांबा थांबा, मला ना एकदा चष्मा लावायचा भाऊ. काय निष्कारण घरी जाऊन ना लय राडे होतील हो काय.
कुशाल म्हणतो भांडण लावून दिले, अरे शास्त्र बॉम्ब मारत बाबा.
नाही काय माहिती आहे का?
हे बघा इथं दुसऱ्या बायकोचा लाभ आहे, आई बापाची प्रॉपर्टी हडपण्याचा विचार आहे, सरकारी काम होण्यासारखं आहे, उत्तरार्धाचा जखा खर्चाचा मेळ बसणार नाही, म्हणजे तुम्हाला जेवढा पैसा येईल त्याचा मेळ पण बसणार नाही.
हा.
वाहन जपून चालवा, वरिष्ठांशी वाद टाळा, म्हणजे मोठ्यांसोबत वाद, तसं तुम्हाला म्हटलं आई बापाची प्रॉपर्टी हडप करणार आहे, त्यांच्यासोबत तुमचे वाद होणार आहे, तर वाद टाळा.
हम्म.
त्या कलाक्षेत्रात यश, आता तुमची काय कलाक्षेत्र आहे, शेती हेच तुमची कला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला यश भेटणार आहे, म्हणजे तुमच्या आता सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत.
हो. नाही नाही, मला दुसरं दादा काय हो द्या. का हो गंगूबाई, पण मला दादा जमीन ना काय वाढलायची, मला प्रॉपर्टी नका, पण दुसरी बायकोचा लाभ आहे ना मला.
हा. हा. बाबूराव, अहो त्यांनी त्याच्यामध्ये काही सांगितलं तर असं करू नये.
पहा ना कसा गालाची गालात हसू राहिलं, पहा ना लय.
काय तुमचं वय आहे का आता लग्न करायचं?
नाही नाही, काय तुम्हाला सांगू गंगूबाई, मला ना डोकं त्याच्यामुळे चाला ना.
हा.
कशामुळं?
मला यशच भेटेना, शेतीचं उत्पन्न भाव भेटत नाही, माल करावा तर मालाला भाव भेटत नाही, लई माला लई टेन्शन येऊ राहिले. तर मग
अहो राशी भविष्यावर काही नसतं, हे इथं दिलेलं आहे.
हा.
आता हे तुमच्या हातात आहे, तुम्ही काय करायचं. बायको करून काय भला होणार आहे का? या माझ्या एकीला सुख द्यायचा पत्ता नाही, तीच मोकार बोंबलं तिला का साडी घ्यायला नाही, कधी कधी तिला खर्चाला पाच पैसे नाही, दुसरीला आणून काय करणार आहे?
अहो गंगूबाई, तिला इतका खर्च करतोय पण ते नुसतं वायबर आणि बुकत राहते.
अहो पण तुम्ही काय बडबड करता का? मी माणसाच्या हातात असतं बाईला कसं हे करायचं.
नाही, बरोबर.
त्याच्यामुळे आता हे बाकीचं हे सगळं ठीक आहे, तुमचं आई वडिलांची प्रॉपर्टी तिथे करू नका, ते आपल्या हातात असतं.
नाही ते हा.
हा, त्यांच्याशी वाद घालायचा नाही.
नाही.
हा, राहिला तुमचं सरकारी नोकरीचं, आलं तुमच्या नशिबात तर वय नाही तेव्हा आपली शेती आहेच आहे.
हा.
आणि तुमचं कला क्षेत्रामध्ये यश म्हटल्यावर किती मोठी गोष्ट सांगा बरं सरपंच साहेब.
आणि काय होतं माहिती आहे का?
कला क्षेत्रात यश म्हणजे तुमचं कला म्हणजे आपली शेती, आपण शेतीमध्ये.
मी त्याला तेच सांगतो, कलेवरच जास्त तू आहे ना जोर दे, बाकीच्या भानगडीत पडूच नको.
हा. मा हम्म.
गंगूबाई, झालं का त्यांचं वालं?
हा झालं झालं.
माझी आहे ना एकच समस्या आहे आणि ती समस्या आहे ना तुम्ही दोन्ही आधारावर बघू शकतात.
काय? कसं?
तुमच्या जिथं कॉन्टॅक्ट आहे, वळख पाळख नातलग लोक असेल ना तिथं बी आणि याच्यामध्ये बी, म्हणजे दोन्ही नाथ्यांनी दोन साईट आहे त्या.
हा हा.
माझं सुद्धा लग्न करायचं आहे आज.
आज?
आज म्हणजे अजून लग्न नाही झालं, अजून मला सांगायची लाज वाटू राहिली आता, माझं बी लग्न झालं नाही. आणि या
ए आता वय वय झालं तवाला बसणार चालला ना आता.
65 वयाचे झाले आणि आता लग्न कोण का देणार तुम्हाला बायको?
त्याचं कारण असं आहे, कारण राजकारण क्षेत्रामध्ये मी खूप नाव कमवलं आणि आता आहे ना 50% जागा लेडीजसाठी अमकं तमकं खूप आहे ना.
हम्म.
मग मला असं वाटायला लागलं, मी आता माझा निर्णय बदलावला, मी आता लग्न करायचं ठरवलेलं आहे. येडी वाकडी कशी का होईना बाई पाहिजे फक्त, फॉर्म भरायपुरती निवडून आणण्याची जबाबदारी या पठ्ठ्याची आहे. म्हणून बघा तेवढं.
आता गंगूबाई विचार करा, 65 वय, आता याला किती वयाची बाई पाहिजे?
अरे भेटतात ना, भेटतात ना, कशी बी चालेल.
हा ना. बरं हे बघा, याच्यामध्ये असं दिलेलं आहे तुम्हाला.
हा. त्यांचं नाव विचार बरं आधी.
तुमचं नाव काय?
हिरालाल.
हिरालाल.
हा, काय येईल त्याचं?
विवाह जुळेल या बा, विवाह जुळेल,
हा, बस बस बस.
नशीब चांगले तवार बरं का.
मग अरे इच्छा असल्यावर मार्ग सापडतो बरोबर.
विद्यासात मोठं यश मिळेल.
हा,
बापरे, मोठे आर्थिक लाभ होतील आणि विवाह जुळल्यानंतर लवकरच पुत्रप्राप्ती पण होईल.
नक्की नक्की.
बाबो आता 65
ते पुत्र प्राप्तीचं जाऊ दे, ते आमच्या प्रश्न राहील, पण आर्थिक लाभ होईल ना. अरे आम्ही दोघ जण राजकारण करायला लागलो, वाटेल तेवढा पैसा येईल ना.
हा,
आला काय तुम्हाला लगेच फोन एखाद्या पुरीचा?
नाही नाही नाही,
बाईचा हो पुरीचा कस काय येईल?
हे दोस्ताचा फोन होता.
हा बाईचा. आता अहो आता 65 वयामध्ये त्यांना अर्धी बायाच भेटणार आहे, 50-55ची.
तुम्ही जरा नीट पहा जरा. बाई सोडून मग तुम्ही पोर पुरीचा म्हणले डायरेक्ट.
अहो म्हणजे बायाचं म्हणायचं होतं मला, चुकलं माझं.
हा भाई भाई तुम्हाला असं म्हणायचंय तुमचं काही लपड आहे का एखाद्या पुरी बरोबर फोन
हा
नाही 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 नाही, त्या
आला काय
हा,
बाबतीत आपण आहे ना आयुष्यभर पक्क राहिलो.
नाही, तसा नाही तो बरं का.
सामाजिक प्रतिष्ठा खालावल्या जाईल.
हा
आता तुम्ही जर लग्न केलं तर साहजिक आहे सामाजिक प्रतिष्ठा खालावल्या जाणार आहे सरपंच.
हा, खालू द्या खालू द्या, ती किती का खालीवर होईना.
जगाच्या बरं का, जगाच्या.
हो जाऊ द्या.
हा,
ह्या बा ऐकावे जगाचे करावे मनाचे.
तुमचे राजकीय सगळे अधिकार कमी होतील.
होतील.
हा बाबो, सगळे तुमचं राजकारणाचं कमी होऊन जाईल.
हा, नाही नाही, ते मी पाहून घेईल काय करायचं. मला फक्त आहे ना कुठे एखादी येडी वाकडी मुलगी पा.
मात्र गाफील राहू नका.
नाही का?
बाबो नाही, सावध राहायचं.
सावध राहायचं. त्या बायकोसून.
नाही, सावध तर मी नेहमीपासून राहतो.
आर्थिक कोंडीमध्ये जास्त जाणार बाबो.
आर्थिक कोण?
आर्थिक कोंडीमध्ये तुमचा पैसा बी कमी होणार, तुम्हाला राजकारणात नाव राहणार नाही, नुसती बायको भेटणार.
हा.
काय करायचं एका बायासाठी अख्खं तुम्हाला कमवायचं?
हा? आतापर्यंत 65 वर्ष आयुष्य घातलं
हा, अजून 10 वर्षासाठी काय बायको करता सरपंच?
का आला
अरे होऊ दे रे, होऊ दे. त्याला मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
मॅडम? हे मी काय तो राय ना गावाला वळू राय ना, काय फरक पडतोय
हा हा का?
बाबूराव असं नाही बोलू, वळूरा असं कशाला म्हणावं, त्यांचं असेल काही, पण मी काय म्हणते, नाही
मग?
गंगूबाई, माझ्या मनात माझ्या नाही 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 माझ्या मनातलं सांगितलं.
नाही केलं लग्न तर काय बिघडणार.
एकदा मी निर्णय घेतला ना काही गोष्टीचा, हा, तुम्हाला थोड्याच दिवसात ऐकायला भेटेल बघा.
बरं हे बा, तुम्ही लग्न करा, त्याच्यामध्ये तुमचे योग आहे, पण तुमचं सगळं प्राण प्रतिष्ठा, अधिकार, राजकीय अधिकार सगळे निघून जाणार, तुमचं सरपंच पद बी निघून जाणार आहे. मग तुम्ही बायको कायसाठी करणार आहे?
दादा गंगूबाई,
घरातल्या कामाला? असे तुमचे दोन बाया कामाला आहे.
ओ गंगूबाई,
मी स्पष्ट शब्दात सांगितलं, मला राजकारण करायचंय म्हणून बायको करायची आहे.
राजकारणासाठी तुम्हाला बायको भेटणार नाही.
हक्काची बायको असली कुठे फॉर्म भरता येईल, निवडून आणता येईल, हा उद्देश आहे माझा.
गंगूबाई, ए थांब,
याच्यामुळंच असा प्रॉब्लेम आहे. हे राजकीय लोक आहेत ना, यांच्या घरामधलेच आमदार, खासदार, सरपंच, नगरसेवक, घरातलेच, बाकीच्या गावातले काय मेले काय?
बरोबर बरोबर, काही माना तुम्ही, काही आरोप करा माझ्यावर, मला मान्य आहे.
सरपंच पद यांचं काढून घ्यायचं.
काढून टाकू दे.
हा, म्हणजे यांचीच खानदान पुढे जायचे, आपण काय नुसतं गावामध्ये काय कष्टच करत राहायचे काय?
नाही ना मग
बघणार आहे का तुम्ही? यांचं बघितलं, आम्हाला दोघांना आहे ना.
सांगितलं तुम्हाला तुमचं काय सांगायचं.
नाही.
आता या टायमाला आहे ना गंगू मॅडमलाच उभं करणार आता आम्ही.
हा,
हा, मीच उभं राहणार आहे सरपंच पदाला.
हा,
असं पण तुम्हाला काही कळत नाही गावामध्ये.
चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हा, ते काही राहा, चांगलं चांगलं, तुमचा स्वभाव चांगला आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, मला सुद्धा इच्छा आहे रा.
त्यांच्या प्रचाराला मीच राहणार. गंगूबाई, गंगूबाई तुझा प्रचार मी करायला तयार राहील, घाबरा नका,
पण तेवढं बघा
हा हा हा,
तुम्हाला निवडूनच आणेल मी.
बघा, दोन मार्ग सांगितले.
सांगितलं ना, झालं ना, सांगितलं ना.
तुमच्या नातलागामध्ये जर असली ना तरी चालेल.
आमच्या नातलगामध्ये 60 वर्षाची बायाने नाव बी नाही घ्यायचं आपल्या नातलग.
नावच नको काढू, नावच नको काढू. हा, त्यांच्या फक्त पोरं त्यांच्या नातू.
बरं ठीक. येऊ का मग मी?
हा,
बघा ना, आम्हाला बरोबर जायचं होतं एका ठिकाणी, यांचं
मग जा ना दोघ जण सोबत.
बरं मी काय नाही गंगूबाई, गंगूबाई,
त्यांचं राहिलं ना अजून काही.
हा, तुमचं झालं ना?
गंगूबाई मी काय ऐका, त्याचं वय 65 झालंच आहे ना.
हा हा.
हा तो म्हणतो राजकारण ते सोडून जायला तयार आहे ना. मग ते काय हाऊस माऊस होईल ना सर, असेल एखादी 75-75ची म्हातारी कोतारी, मग आता काय करता, होईल हाऊस 10-5 वर्ष करील.
अहो कोणी करत नाही 5-50 वर्षाच्या नंतर लग्न. ते त्यांचं काय चाललं ते त्यांना कुठे भेटले तर बघते. हे काम आपले नाही, आपले काम आहे आपलं घर संसार पोरगा आणि गावात काही अडचणी असं तेवढ्या दूर करायच्या.
आहे ना ते काय बरोबर.
बाकीच्या ठिकाणी सरपंचांनी जर असे उद्योग घातले तर गावातले 60 वर्षाचे उद्या धोतर वरती करून म्हणतील आम्हाला लग्न करायचं, जातील.
हा ते मग मग गंगूबाई बाया देत राहायच्या का
त्यांच्या तोंडात आवाज निघत नाही लग्न करायचं, कायला करायचं?
अरे गावातल्या लोकांचा विचार आणि माझे विचार लय फरक आहे बाबा. मला स्पष्ट शब्दात सांगायचं, राजकारण करण्यासाठी बायको करायची.
राजकारण करायला तर जर तुम्हाला तुम्ही याच्यावरूनच म्हणतायत ना राशी भविष्यावरून बायको करायची, राशी भविष्यामध्ये हे पण दिलेलं आहे का तुम्ही बायको केल्यानंतर तुमचे सगळे राजकीय अधिकार उतरणार आहेत.
हा,
याच्यावर अजून काय सांगू? त्याला आता सरपंच पदाला मी उभं राहणार आहे.
तुला एक सांगू का?
नाही त्याला मी भक्कम आहे ना.
हा
ते राजकारणामध्ये कसे अधिकार उतरायचे आणि कसे अधिकार खुर्ची जाऊन बसायचं ते आपलं काम आहे.
ए काय रे
बरं एक काम करा सरपंच साहेब, तुम्ही जा आणि तुम्हाला बायको करायची, एक करायची का 10 करायची, तुम्ही जाऊन बघा, वाना काही डोकं खाऊ.
ठीक आहे ठीक आहे, एकच करायची.
ए
हा जा.
या बा, मला टाइम झाला आता. आपण बोललो होतो गंगूबाईकडे जाऊन 5-10 मिनिटामध्ये आपलं काम करून निघून जाऊ, पण आता आहे ना मी जातो पुढं.
गंगूबाई, तुला राजकारणाचे नियम माहिती आहे का आता?
65 वर्ष पुढे आहे ना, ज्येष्ठ नागरिक होते, बरोबर?
हा. ते नियम नको.
त्याला अधिकार नाही राजकारण करायला.
नियम.
हा.
ध्यानात ठेव जरा.
अरे बाबा, मला बायकोला पुढं करून राजकारण करायचंय.
अहो किती दिवस त्या आधार कार्डामध्ये वय कमी करत राहणार आहे?
हा?
तुमच्या अंगावरून, तुमच्या डोक्यावरून, तुमचे केस पांढरायल त्याच्यावरून कळतंय तुमचं वय 75 होत आलंय.
हा? हा, कुठं कुठं
किती दिवस ते कमी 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 करणार आधार कार्डावर वय?
नाही नाही, हा कुठं कुठं पिकला नाही हा सांगा ना. हा.
अरे
हो जरा नीट बोलत जाओ.
काय काय तो आता तो 75 वय झाले जरा.
म्हणूनच हक्काची बायको करायची. जाऊ दे, बोला. हा हा हा
तुला आता एसटी ना म्हणजे प्रवास फुकट आहे.
हा.
आता तू काही राजकारणात पडू नको, बायको करायच्या मार्गात पडू नको.
बर.
हा.
बरोबर, तू आता देवधर्म कर, बस न जाय.
हा.
तुला शासनाने आता फुकट बस देईल.
मग काय?
म्हणजे गंगूबाई, तुमचा बी सल्ला असा आहे का मला?
हा.
हा, कशाला लग्न करायचं तिथं? तुमचं वय किती? जर समजा एखादं तुम्हाला सांगते आता, तुमच्या घरात असं मूलबाळ नाही, उद्या तुम्ही बायको करून आणली आणि ती तिथे सगळं तिकडचं सोडून तुमच्या इथे येणार, बरं ती असं किती 60 असं का 55 वर्षाची असं, जर समज तुम्हाला म्हणत नाही हा, पण जर कदाचित 2 दिवसात तुम्हाला जर अटॅक आला आणि तुमचं काही झालं तर त्या बिचाऱ्या बाईला कोण बघणार
हम्म. हा, काही का असं ना. हा हा.
आई बी असं ऐकलं तुम्ही, मला वाटतं तुम्ही आज सांगू राहिले का 2 दिवसात तुम्हाला पोर होतं काय?
सांगा बरं. म्हणजे
नाही ना, असं नाही.
हा, मला वाटतं ते सांगू राहिले का तुम्ही
अरे पुढचं ऐकून घ्या ना. नाही नाही नाही, ते नाही सांगणार.
म्हणजे
भविष्यात बा असं.
हा
आता हे बघ, तो वय 75 झाले, बरोबर?
हा हा हा
मग आता तुला शासन, तू म्हणजे ज्येष्ठ नागरिक झालाय.
हा.
मग आता तुला एसटी प्रवास फुकट आहे.
सगळं फुकट महाराष्ट्रामध्ये कुठे हिंडा ना.
हा, बरोबर आहे ना?
हम्म.
मग आता काला बायको करतात या वयात? मग त्यापेक्षा आहे ना तू देवधर्म कर मस्त बायको. बस पकडायची, त्या पंढरपूरला जायचं, गाणगापूरला जायचं, देव आळंदी करायची, काशी कर.
बर बर.
हा?
माझं हेच म्हणणं आहे सरपंच, माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही कशाला लग्नाच्या बंधात.
गंगूताई, तुमचं बी म्हणणं असं आहे का?
पण तुम्हाला एक सांगू का, जर समजा तुम्ही लग्न केलं आणि केल्यानंतर आता ती बाई तिकडून सगळं सोडून येणार तुमच्यासाठी, ती 55 वर्षाची असो का 50ची असो, बिचारीचं अर्ध आयुष्य संपलेलंच आहे.
हा हा. बरोबर बरोबर. हा हा.
राहिले काय 10-15 वर्ष तुमच्या जवळ सुखात घालून तिला असं जर वाटलं लग्न करून आलं 2 दिवसात तुम्हाला जर म्हणत नाही येईलच पण आलाच अटॅक तर ती एकटी काय करण?
हम्म हम्म. अरे हा, नाही नाही मॅडम, मागच्या वर्षी एक अटॅक येऊन जायला मला.
हा
बरोबर बरोबर.
अहो पण कुणाचे दिवस सांगून येतात का?
हम्म हम्म.
आता तुम्ही इथं बसलेले, तुम्ही घरी गेले आणि मला घरात जाऊन काय होईल तुम्हाला माहिती का?
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही माहिती ना.
हम्म.
असं असतं, कशाला रिकामं लोकांच्या लेकी बाळीला त्रास, त्यापेक्षा गपचूप तुम्हाला हाय ते चालू द्या. सरपंच पदी तुमच्याकडे ते जोपर्यंत धकतंय तोपर्यंत धकून घ्या. ज्या दिवशी नाही आलं त्या दिवशी तुम्हाला गावातले लोक पण थोडीफार मदत करून होईल तुमचं काय व्हायचं ते.
नाही, गाव तर सगळं आपल्या पाठीमागायचे, गावाचं काय नाही, गाव खूप
मग
काय म्हणतो रे तुम्ही काय म्हणता याला?
मदत करतं.
काय
बायाला 2 दिवस पोरं होईल.
अटॅक आला तर ती बाई एकटी राहील. बाबूराव तुमचं डोकं तर मी तर म्हणते काय ते काय अवघडच आहे.
ए, मला सल्ला पटला बाबूरावचा, 50% पटला होता. पण गंगूताई, तुम्ही आहे ना बऱ्याच लोकांना ना सन्मार्गाला लावलं आतापर्यंत, चांगलं भविष्य सांगितलं.
हा हा,
मला बी सल्ला पटला. मी तो नाद आहे ना आता बायको करायचा डोक्यातून काढून टाकतो.
खरं का?
एक तर तुम्ही नाही तेव्हाच करायची होती, आता तुमचं सगळं वय निघून गेलं, आता काय करून फायदा आहे?
हा, नाही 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 नाही, बस.
आता तो फायदा नाही, आता केली तर माझ्यासारख्याचा फायदा आहे.
नाही, ठीक आहे ठीक. झालं ते राजकारण भरपूर झालं आता असं समजतो मी, आणि राजकारणामध्ये संन्यास घेऊन टाकीतो.
हा हा तेच. हा हा.
जाऊ का बाई? याने नाही केली चालेल, पण मी केली चालेल का तुम्ही सांगा.
अहो बाबूराव तुमच्या पाया पडू का? घरी बायको आहे सोन्यासारखी आपल्या.
गंगूताई, येऊ का मग मी?
हो चालते सरपंच.
ओके.
अहो बाय, हा येत.
बाबूराव, येतो मी, तू नंतर ये बुवा आता.
हा.
अहो पण तुम्ही म्हणा ना आता पंचांगात सांगितलं तुमच्या मग.
अहो पंचांगामध्ये त्यांच्या पण लग्नाचं सांगितलं होतं, पण त्यांना कसं पटलं सांगितलेलं? तुम्ही सांगा, एक बायको एक लक्ष्मी घरात असताना दुसरी कशाला आणायची?
पण मला आवडते ना दुसरी. राहू दे, हाता काय राहू दे एखादी.
बाबूराव, तिने जर दुसरा नवरा केला चालेल का?
हा, कशी काय करेल?
मग तुम्ही कसं काय दुसरी बायको करायची?
तिच्या तांगड्या तोडेल मी.
मग ती तुम्हाला म्हणायची नाही धरून?
जाय ना भांडण रोजची.
हा रोजची भांडणं. मग ते कसं असतं ना, माणसाने दोन बायका केल्या चालतं, पण बाईने दोन नवरे करायचे नाही.
नाही, बाय नाही, बाय नाही, बाय नाही.
अरे सुधरा तुमचे विचार. ती नाही नाही, मग तिला पण दुसरा नवरा करून द्या, तुम्हाला करायचं हौस येतं.
मग पहिले विचारू घरी गेल्यावर.
हा बघा विचारून, तिकडे नरडीवर पाय देत तुमच्या.
हा बरं करून मग दुसरं.
जावा तुम्ही.
मला ना लग्न केल्याशिवाय पर्यायच नाही गंगूबाई, आता काय सांगा. बरं येऊ का?
अहो बिना ज्यांनी आजपर्यंत लग्न नाही केलं त्यांनी लग्नाचा विचार सोडून दिला, आणि तुमचं एक वेळेला असून दुसऱ्याला करायचं म्हणजे ये बाईला घाल शिंग अशी गंमत झाली.
नाही मला ना बायकोशिवाय म्हणजे म्हणताय ना करमतच नाही.
आता एक आहे ना,
पण दुसरी बरे हाताखाली आजारी पडली तर असं आहे ना.
जा बाबूराव हा तुम्ही. भया असं वाटलं कुठून हे राशी भविष्य ऐकत होते मी, बघत होते मी. माझ्या नवऱ्याला काही काम नाही, काही लाडून ठेवायचं. आता या बाबूरावला एक असताना कायला दुसरी करायची? अरे बावड्यांनो, एकच बायको तुम्हाला सांभाळा जात नाही, दुसरी कायला घेऊन यायची? प्रत्येक गोष्ट ही राशी भविष्यावर अवलंबून नसते, आपलं भविष्य आपण घडवायचं असतं. राशीत काय लिहिलेलं असेल ते होणार आहे तेव्हा होतील, पण आपलं भविष्य घडवणं हे आपल्या हातात असतं. आता मी जसं जसं सरपंचाला सांगितलं, तुमचं ऑलरेडी वय होऊन गेलेलं आहे, कशाला लोकांची लेक बाळ आणायची? ती तिच्या कसं बहीण भाच्यांमध्ये सुखाची असेल तर ती तिथे दुखात आणून घालायची का? जर समजा सरपंचाच्या वयामानाने अटॅक आला असता तर काय केलं असतं? तेच बाबूरावला कळत नाही, हाय ना एक बायको, कसं होईल या बाबूरावचं? आमच्या गावगाडा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा राशी भविष्य हा एपिसोड कसा झाला आणि बाबूरावने दुसरी बायको केली पाहिजे का, हे बी कमेंटमध्ये नक्की सांगा.